नमस्कार सर्वांना, कशा आहात? तर स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं. आज आमच्या तिघींचाच स्वयंपाक होता. हे यायचेत पण जरा उशीर होणार आहे त्यांना, एक 11 वाजतील यायला. जरा लांब कामावरती गेले तर इथं. व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, त्यांनी व्हिडिओ टाकला की फिरायला गेले, फिरायला नाही गेले, कामावरती गेलेत. आणि अनुष्काने तर आता साडी भरायला दप्तरात चालू केलं या.
नाही.
का म्हणून न्यायची या?
अगं सगळे आणणार आहेत म्हणून मी पण येणार आहे साडी.
का म्हणून?
तिकडे चल.
का दाखवायला?
हम्म.
मी कसली नेसणार आहे ते?
हम्म.
बाई <laughs> काय चाललंय अनुष्का, मी बघते तुझं 4-5 दिवस झाले तुझं अभ्यासाकडे लक्षच नाही कसलंच.
का?
तो अभ्यासच कर नाही काय?
अभ्यासच नाही. अगं सकाळी का नाही काय झालं, सगळ्यांनी का नाही गाणं चेंज केलं.
हां,
ती गाणं लय हळूनी वाजतंय, ती गाणं लय हळूनी वाजतंय म्हणून गाणं चेंज केलं. ते आज दिवसभर नुसतं गाणं आमची प्रॅक्टिसच चाललेली पहिल्या लेक्चरपासून, पहिल्या तासापासून.
मग अभ्यासच नाही काय?
आता दुसरं रिबन कुठं?
बापरे, कशाला पाहिजे तुला रिबन?
आणि
मी तुला नवीन आणते
कुठनं?
दुकानातून.
कोणच्या?
कसलं पाहिजे ते सांग मला.
पांढरं पाहिजे, डोक्याला एक लावायला, हाताला एक.
हातात कशाला?
सरांनी सांगितले हात
डोक्याला म्हणजे रब्बर बँड आणा, तसला बेल्ट आणू का पांढरा?
कसलं?
पांढरा. 26 जानेवारी कलर देऊन जाशील बाई.
नाही तर मी तो कलरच देऊन जाईल.
सोमवारी 26 जानेवारी, पण त्यांचं आल्यापासूनच चाललंय, मम्मी मला ही पाहिजे.
ना.
काय द्यायचंय ती सांग.
अगं मी इतकी पांढरी आणि कशाला आणि पांढरी लाव?
हा बरं सांग काय पाहिजे ते.
अगं असं लेबल लावाय पाहिजे आणि इथं असं
होय, काहीतरी तू उगाच बोलते.
कलरचं बांधायची का कसली?
हात हातात पांढरं बांधायचंय ग, सगळं पांढरं पांढरं,
आणि डोक्याला
पण तुम्हाला तर
डोक्याला पण पांढरच.
पांढरं म्हणजे फेटा बांधायचा आहे का रिबीन बांधायची?
अगं रे बन
हिथं डोक्याला फक्त कपड्याला ना?
असं
फक्त कपड्याला.
नाही
मी तुमच्या सरांना फोन करून विचारते, सांगायचं म्हणे
ग, हा असं हो का असं
असं बांधायचंय ग.
होय,
ती वाटते काय लागलं बिगले डोक्याला म्हणून बांधलंय असं वाटतंय. पांढरं
मला बांधलेले ना.
मला कसं दिसत?
दाखव बांधून. तुला नवीन आणते, तुला पाहिजे असेल मी सरांना फोन करून विचारते काय पाहिजे ती.
मला काय लागलंय काय?
मग मी तुला तेच म्हणते काय पाहिजे नेमकं ती सांग मला.
अगं तसं ते पांढरं पाहिजे नाही तुला.
पांढरं म्हणजे रिबीन नाही पाहिजे तुला, तसलं पांढरं ही असतं, तसं बापलं बाप खांद्यावर नाहीत का घेत, तसलं हे बांधायचंय तुला. ही असं असं शेतकऱ्याचं गाणं आहे ना, शेतकऱ्याचं गाणं आहे ना, गाणं कुठलं आहे सांग.
समजा चक दे इंडिया.
अगं ते व्हाईटला म्हणते मी.
करायचं
एक पोरगी काय बोलते ती मला काय समजत नाही.
मला बी कळना. ती म्हणते रिबीनं डोक्याला बांधायचे, केसाला नाही बांधायचं, कपड्याला बांधायचे.
अगं केसाला पण बांधायचे असं.
बरं मी विचारते सरांना आणि मग आपण तुला काय पाहिजे ते घेऊन येऊ.
पोरगी लयच येडी या.
इतकी तयारी चालली हो का, दोन दोन हातावर मेहंदी काढून बसली आहे हो का.
कधी येणार
मेहंदीच कोण आहे का?
आधी पहिली जेवली आणि लगेच मेहंदी काढून बसली, संपवून टाकला त्यांनी.
मेहंदीचं कोण आहे का?
तुझी दाखव, तू कालच काढलेली. काय रे देवा, खरं नाही.
माझं बी काढायचं.
स्वयंपाक काय नाही आज, फक्त 2 भाकरी केल्या होत्या आणि पोरींना अंड्याची पोळी आणि मला सकाळची ढोबळी मिरची होती.
कशाला सांगितलं?
काय ग, चिवीने अंड्याची पोळी खाल्ली सांगायचं नाही का
हळदीची फुलकी. नाही नाही.
बाई. <laughs> चला वाटाणा नीट करायचा आहे, पण उद्या शनिवार आहे, उद्या काय डबे नाहीत पोरींला, पण वाटाणा नीट करून ठेवा म्हणते. आणि मला ऑनलाईन फ्रीजमधली ही मागवायची, भांडी मागवायची ते इथे जराशी मंडई भरून ठेवायला. तर कोणाकडे असेल लिंक तर मला पाठवा कमेंटमध्ये, मागवते, म्हणजे कुणी मागवले असतील तर. आज सुद्धा व्हिडिओ लय मोठा झाला, आता बसतो त्यांची वाट बघतो 11 वाजेपर्यंत. 11 वाजेपर्यंत येतो म्हणल्यात है ना अनु. असं द्यात तर.
माझा डान्स बघ दे एकदा.
आणि अजून एक सांगायचं राहिलं, इथं 7 घोड्यांचा फोटो दिसतोय का?
अगं माझा डान्स बघ ना.
ही बऱ्याच दिवस झाले मी ह्यांना म्हणायचे आपल्याला आणायचं आहे आणायचं आहे, पण त्या दिवशी त्यांच्या बड्डेला गिफ्ट आलाय, तो लावायचा आहे इथं व्यवस्थित, इथं लावायचा आहे, इथं दरवाजावरती
इथं इथं लावायचा आणि घड्याळ इथं लावायचं आणि मम्मी घड्याळ इथं
पश्चिमेकडून पूर्वेकडे तोंड झालं पाहिजे असं, तर ते
घड्याळ काय दिसेल का तसं? तिथं लावायचं घड्याळ.
नाही, घड्याळ इथं लावायचा,
लावायचं या. त्यांना वेळ नाही आहे त्याच्यामुळे ते राहिले या.
ए जास्त सांग.
इथंच लाव.
ए
काय काय हां बोलून देत जा तिला,
तिथं कुठं लावतात का घड्याळ?
बोल.
तिथं
तिथं घड्याळ लावायचंय आम्हाला तिथं. हां सांगितलं की मी आता. हां कुठं लावायचंय,
दिसतंय दिसतंय घड्याळ छान दिसतंय.
कुठं लावायचंय तिथं, कुठं डोळ्यात मेहंदी जाईल लय सलतं परत मी. हां हां तिथं आम्हाला घड्याळ लावायचंय बस का. आता मला वाटा नीट करू लागणार ना, जा हात धुवून ये मेहंदीचा. बरं असू द्या, गुड नाईट बोल सगळ्यांना.
Good night.
Good night.
Bye, good night.
काय मग काय प्लॅन आहे? व्हिडिओ संपला की तुझा. तिला साडी नेसून बघायची मम्मी, ही ही चांगली, ही चांगली दिसते, ती चांगली दिसते, ही चांगली दिसते, ती चांगली दिसते.
नाही ग, मी साडी नाही नेसणार. नाही, ते एकच घालणार आहे.
सगळ्यांचं फिक्स करा. आणि
सगळी नाही, सेम सेम घालणार, जोडी जोडीने घालणार.
पण तीच की जोडी जोडीन तरी ही करा की.
साऊथ इंडियन घालणार आहे मी.
बरं, तुमच्या ह्याने ठरवा, मी येणार आहे बघायला.
ए कशाला यार, मला नाही डान्स करू वाटत मग.
मी येणार आहे बघायला. मला म्हणते माझ्या शाळेत येऊ नको.
माझं शाळा येते. माझं बाजून बघ ये मग.
आणि चिऊच्या पण शाळेत जाणार आहे मी ह्या वेळेस.
चिवच्या शाळेचं माझ्या शाळेत.
तुझ्या पण येणार आहे. मॅडम मला आग्रहाचं आमंत्रण देतात माहिती आहे का तुमच्या?
मला नाही डान्स करू वाटत. नाही मॅडम नाही देत.
देतात. गेल्या वेळेस फोन आला होता पण म्हणलं जाऊ द्यात, तुमचं आवरायचं सगळं आवरून द्यायचं, त्यात उशीर होतो, परत मी कुठं यायचं.
मी ह्या वेळेस ब्यावरून दे, नको येऊ तू.
माझ्या
पण ह्या वेळेस मी येणार.
मला डान्सच नाही करू वाटत.
माझं शाळा येते माझं माझ्या शाळेत.
असू द्यात, bye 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 bye.
Bye.
Good night. अगं bye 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 bye.
ए उड्या मारायचं बंद कर. अगं बंद कर की मोबाईल, तिला येड्यागत करताय.
अगं मला राग
नखरा चाललाय बघा पोरीचा इकडं,
दी माझ्या.
नखरा चाललाय पोरीचा. एका रट्ट्याची पण नाही अनुजा.
अगं मेहंदी काढली.
पडते वेळ सगळं घरात ती माल.
ए ती काळं काळं घाण घाण पडते.
चल बाहेर,
तुला सांगते मग.
ती झाड सगळे टपर काढ सगळं ते मेहंदीचं.
ईडी.
लय येडी म्हण. हां, इथं नको पाडायचं, पाडकी खाली येडी. संध्याकाळचं किती किर्र वाजते बघा.
संध्याकाळी आल्या मेहंदी येतात.
आणि बऱ्याच जणांना वाटतं तुम्हाला भीती वाटत नाही का? काही सुद्धा वाटत नाही. वाटतं का अनु काय?
नाही.
काय सुद्धा भीतीचं काही वातावरण नाही आमच्या इकडं.
हा चला झालं, चल. ए चल, मी तुझ्या हातात मेहंदी.
मस्त वाटतं, उलट फ्रेश वाटतं, निवांत, आवाज नाही, काय नाही, काय नाही. <laughs> का म्हणते कर की व्हिडिओ बंद पटकन. तर असू द्या, बाय सगळ्यांना.
Good night, sweet dream, take care, bye bye, धन्यवाद.
किती वेळा झोपायला लावते त्यांना.